मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर स्वामी माऊली बारामतीला ताईंकडे जाणार आहेत. तर ज्या बारामतीच्या ताई आहेत अपर्णा ताई, त्या स्वतः स्वामींची मूर्ती घेण्यासाठी स्वारगेटला येणार आहेत. तर स्वारगेटपर्यंत स्वामींना पोहोचवण्याची व्यवस्था केलेली आहे, कारण बारामतीला कुठली ट्रॅव्हल्स वगैरे नाही आहे आपल्याकडे, त्यामुळे बारामतीमध्ये स्वामींची मोठी मूर्ती बऱ्याचशाच ताईंना हवी आहे. पण काय होतं की थोडंसं ट्रान्सपोर्टेशनमुळे प्रॉब्लेम होतोय, पण त्या स्वतः ताई स्वारगेटला येऊन स्वामींची मूर्ती कलेक्ट करणार आहेत. तर स्वामी जाणार आहेत बारामतीला. पूजा त्यांची खूप छान झाली. त्यासोबत बघा ताईने स्वामींचे वस्त्र घेतलेले आहेत स्वामींसाठी घालण्यासाठी. वंदना काकू इकडे या. तर स्वामींना आपण वस्त्र घालून तुम्हाला दाखवणार आहे. माऊली किती गोड दिसतात. स्वामींना हे येल्लो कलरचं वस्त्र घाला. ह्या टोपी आहे का? हां. तर स्वामींसाठी बघा ताईंनी 7 रंगाचे 7 वस्त्र, कंता टोपी घेतलेली आहे. ताईंचे बघा हे कलर आहेत. हा मोरपंखी कलर आहे, त्यासोबत हा ग्रीन कलर आहे, हा पर्पल कलर आहे. हे बघा टोपी. तर स्वामी जाणार आहेत तर बारामतीला ताईंकडे, कारण तिकडे ट्रॅव्हल जात नाही, त्यामुळे ताई बघा एवढी. आणि ताईंनी सकाळी पहाटे 4 वाजता बुकिंग केले बरं का काकू, स्वामींनी झोपू दिलं नाही. 4 वाजता सकाळी पहाटेच ताईंनी बुकिंग केले आणि ताई स्वतः स्वामींना घेण्यासाठी येणार आहेत. त्याचबरोबर बघा स्वामींचे हे सगळे वस्त्र आहेत. तर हे स्वामींचं खूप छान असा कलर आहे, व्हाईट कलर. त्यासोबत ताईंनी हा रेड एक कलर घेतलाय आणि हा वाईन कलर एक घेतलाय. अशी ताईंची खूप मोठी वस्त्र, म्हणजे ताईंनी स्वामी सेवेसाठी एवढ्या गोष्टी परचेस केल्या. तर ताईंचे बघा खूप सुंदर असे स्वामींसाठी वस्त्र, म्हणजे ताईंनी खूप मोठी ऑर्डर केलेली आहे. भरपूर वस्तू ताईंच्या ऑर्डरमध्ये आहेत. तर ताईंनी बघा हा एक कलर घेतलेला आहे जो की वाईन कलर आहे, हा वाईन कलर आहे. त्याचबरोबर ताईंनी हा एक कलर घेतलेला आहे जो मोरपंखी कलर आहे ताईंच्या स्वामींच्या वस्त्राचा. त्यासोबत ताईंनी बघा हा सुंदर असा रेड कलर घेतलाय. किती गोड दिसतील स्वामी. ताई आगमन आणि स्वामींच्या सेवेचा पूजेचा रोज बऱ्याच ताई मला फोटो पाठवतात, ज्यांनी मूर्ती घेतली त्यांनी स्वामींना छान सजवतात आणि स्वामी सेवेकरी घडतायत. हे बघा खूप सुंदर अशी टोपी, हा ग्रीन कलर, त्याच्यामध्ये स्वामी टोपीच काढली. गरम होते का विचार स्वामी का असं करताय, गरम होते? सांगितलं नाही हात लावणार. तर बघा हा व्हाईट कलर खूप सुंदर असा आणि खूप छान असा हा ह्याचा कलर आहे, पर्पल कलर स्वामींचा आवडता आणि छान आहे. तर असे ताईंचे वस्त्र, ताईंची खूप मोठी ऑर्डर आहे. त्याचबरोबर बऱ्याचशाच ताईंना हे असे अगरबत्ती स्टँड हवे होते मार्बलचे, ते सुद्धा उपलब्ध आहेत. त्यासोबत धूप लावण्यासाठी जे ताई धूप लावतात, जसं की सांब्राणी धूप असतो किंवा आपण एक सेवा करतो लक्ष्मी प्राप्ती कर्जमुक्तीसाठी, त्याच्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या, लवंगा आणि ह्याच्यात भीमसेन कापूर टाकून आपण सगळ्या घरात धूर फिरवतो. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये धूपसुद्धा तुम्ही लावू शकता. तर हे प्युअर मार्बल आहे बरं का. तर हे मार्बलचे अगरबत्ती स्टँड आणि हे धूप लावण्यासाठी हे स्टँड तुम्हाला आपल्याकडे मिळतील. तर खाली व्हॉट्सअप नंबर माझा दिलेला आहे, त्याच्यावर तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि व्हॉट्सअपच्या मेसेजच्या माध्यमातून तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी ऑर्डर करू शकता. तुम्हाला अगदी इन्स्टंट आता रिप्लाय मिळणार आहे, कारण रिप्लायसाठी आपल्याकडे खास माणूस आहे. तर बघा हे अगरबत्ती स्टँड, काकू अगरबत्ती बाऊल पण आणा. हे अगरबत्ती स्टँड अगरबत्ती लावण्यासाठी मार्बलचे स्टँड आहेत, अगरबत्ती बाऊल. तर त्या बाऊलमध्ये तुम्ही स्टँड ठेवून अगरबत्ती लावू शकता. विभूती पात्र, त्या विभूती पात्रामध्ये तुम्ही हे स्टँड ठेवून अगरबत्ती लावू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे हे आहेत बरं का. हे प्युअर मार्बलचं आहे. ज्यांना हवं त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. त्याच बघा हे असं आपल्याकडं हे विभूती पात्र आहे आणि या विभूती पात्रामध्ये तुम्ही अशा अगरबत्ती लावू शकता. खूप सुंदर आणि चांगल्या क्वालिटीचं हे अगरबत्ती स्टँड आहे, प्युअर मार्बल आहे. तर बघा ही फुलदाणी आहे, बऱ्याच ताई परडी म्हणतात ह्याला. ही परडी बऱ्याच ताई ऑर्डर करतात, बऱ्याचशाच ताई परचेस करतात. खूप सुंदर आणि चांगल्या क्वालिटीची ही परडी आहे. ह्याला आपण फुलदाणीसुद्धा म्हणू शकतो. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता अशा दोन आहेत बरं का परड्या, दोन क्वालिटीमध्ये आहेत. ही थोडीशी छोटी आहे आणि ही थोडीशी मोठी आहे. ज्या ताईंना ह्या परडी हव्या आहेत त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून ही परडी बुक करायची आहे. हा मोठा साईज आहे आणि त्याच्यामधला हा थोडासा छोटा साईज आहे. ह्याला परडी असं म्हणतात. फुलं देवी देवतांना मंत्रपुष्पांजली करताना तुम्ही ह्याचा चांगला वापर करू शकता. प्युअर ब्रास आणि पितळेची आहे. त्याचबरोबर बघा पानवेल ताट, 8 नंबरचं पानवेल ताट बऱ्याचशाच ताईंना हवं असतं पूजेसाठी. जसं की धनलक्ष्मी कुंचन सेवा, लक्ष्मी मातेची सेवा तुम्ही करता त्यावेळेस तुम्हाला सुद्धा हे पानवेल डिश हवी असते. तरी पानवेल डिश सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. 8 नंबर आहे याचा, तुम्ही ही सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा लक्ष्मी दीप, आता बऱ्याचशाच ताईंना फक्त हा लक्ष्मी याच्यावरती कोरीव अशी लक्ष्मी मातेची मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. हा लक्ष्मी दीप सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा ह्याचं काम बघू शकता, मीनाकरी वर्क म्हणजे खूप छान क्वालिटीचं काम आहे. तर हा जो लक्ष्मी दीप आहे हा बऱ्याचशाच ताईंनी ऑर्डर केलेला आहे. ज्यांना हवा आहे त्यांनी सुद्धा लवकरात लवकर ऑर्डर करा. खूप सुंदर आणि छान याच्यावरती काम आहे, कोरीव आहे हा दिवा, खालून पण डिझाईन आहे ह्याला, ह्याला लक्ष्मी दीप असं म्हणतात. ज्यांना हवा त्यांनी ऑर्डर करा. बरोबर बघा हा एक दीप आहे, तर ह्याला गजलक्ष्मी दीप असं म्हणतात, कारण ह्याच्यामध्ये लक्ष्मी आणि सोबत हत्ती म्हणजे गजांत लक्ष्मी सोबत आहेत, त्यामुळे गजलक्ष्मी दीप असं याला म्हणतात. खूप सुंदर आणि छान आहे बरं का. क्वालिटी म्हणाल तर एक नंबर क्वालिटी आहे, उत्तम क्वालिटीचा आहे, सुंदर असं याचं फिनिशिंग पण आहे. तुम्ही बघू शकता प्युअर ब्रासमध्ये हा दिवा येतो. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर हा दिवा ऑर्डर करायचा आहे. खूप सुंदर क्वालिटी आहे बरं का ह्या दिव्याची, तुम्ही बघू शकता आणि प्युअर ब्रास आहे, त्यामुळे हे दिवे तुम्हाला जे हवे ते तुम्ही अगदी ऑर्डर करू शकता. तर बघा अष्टलक्ष्मी दिवा, अष्टलक्ष्मी म्हणजे 8 दिशांचं, 8 एंट्रन्सचं महत्त्व भरपूर असतं वास्तुशास्त्रानुसार. त्यामुळे अष्टलक्ष्मी दीप प्रज्वलित केल्याने आपल्या घरामधल्या ज्या काही नकारात्मक लहरी असतात त्या दूर होऊन पॉझिटिव्ह लहरी, सकारात्मक लहरी तयार होतात. त्यासोबत व्यवसाय उद्योगामध्ये यश आणि प्रगती होते. तर याला अष्टलक्ष्मी दीप असं म्हणतात. त्याचबरोबर बघा कुबेर दीप, कुबेर लक्ष्मी दीप असं, सॉरी हे सुद्धा एक लक्ष्मीचाच दीप आहे, कुबेर लक्ष्मी दीप असं याला म्हणतात. खूप सुंदर आहे आणि हा मोठा आहे बरं का. हा सुद्धा तुम्ही तुमच्या देवपूजेमध्ये ठेवू शकता. ह्याला कुबेर लक्ष्मी दीप म्हणतात. अलंकरित करू शकता हळदी कुंकू लावून तुम्ही याला प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी हा प्रज्वलित करू शकता. भगवान कुबेरांची सेवा होते आणि माता लक्ष्मीची सुद्धा सेवा होते. तर याला कुबेर लक्ष्मी दीप असं म्हटलं जातं. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा हा दिवा आहे बरं का. ज्या ताईंना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर हा दिवा ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा ही एक दिव्यांची जोडी आहे, तुम्ही बघताय खूप सुंदर आणि छान क्वालिटीची ही दिव्यांची जोडी आहे. तर हे दिवे सुद्धा तुम्ही जोडी घेऊ शकता. खूप सुंदर क्वालिटीचा हा दिवा आहे बरं का, तुम्ही बघू शकता रेग्युलर यूजसाठी. तर ह्याची तुम्ही अगदी जोडी खरेदी करू शकता किंवा सिंगलही घेऊ शकता, तुम्हाला मिळेल. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा हा दिवा आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर हा दिवा ऑर्डर करा. तर खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा दिवा, त्याच्याबरोबर भरपूर दिवे आहेत, जसं की तुपाचा डब्बा, शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आणि एक आपण तेलाचा दिवा लावतो. तर त्यासाठी बघा हे दिवे तुम्हाला आपल्याकडे मिळतात. तर हे दिवे आहेत त्याच्यामध्ये अगदी तुम्ही इझिली तुपाचा दिवा आपला जो आहे त्याने धूर होत नाही किंवा त्याच्यातून काळ्या ह्या म्हणजे आपल्या घरामध्ये किंवा देवघरामध्ये कधी कधी काळवटपणा येतो किंवा काजवी लागते, पण तो दिवा शुद्ध असल्यामुळं तुम्हाला त्या दिव्याचा कोणताही त्रास होत नाही. तो दिवा एकदम व्यवस्थित प्रज्वलित होतो आणि 1 तास 10 मिनिटं चालतो. आणि तो तुपाचा दिवा लावण्यासाठी तुम्हाला 50 वातींचा डब्बा आहे आपल्याकडे. तर 50 वाती तुम्हाला मिळतात आणि त्याच्यामध्ये बघा 1 तास 10 मिनिटं बरोबर हा तुपाचा दिवा चालतो. तर ह्याच्यामध्ये तुम्ही हा दिवा ठेवू शकता आणि हा दिवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये आरती पण देवी देवतांची करू शकता किंवा अगदी तुम्ही एखादा जरी दिवा लावला सकाळ संध्याकाळ तरीसुद्धा तुमच्या घरामध्ये खूप पॉझिटिव्हिटी आणि सकारात्मकता नांदते. खूप छान आणि चांगल्या क्वालिटीचा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा हा दिवा आहे बरं का. ज्या ताईंनी घेतला आहे त्यांनी कमेंटमध्ये रिव्ह्यू सांगतील, फीडबॅक सांगतील आणि खूप चांगल्या क्वालिटीचा हा दिवा आहे बरं का. तुम्ही बघू शकता प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आहे. एकदा ह्या दिव्याची सवय लागली की आपण ह्या दिव्याशिवाय दुसरे दिवे घेत नाही. प्युअर शुद्ध कोल्हापूर महालक्ष्मीचा हा दिवा आहे आणि हा तूप आहे बरं का. ह्याच्यामध्ये कोणतंही वॅक्स किंवा कोणतंही ह्याच्यामध्ये मेणबत्ती ॲड नाही आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशा क्वालिटीचे हे दिवे आहेत. 50 वातींचा हा डब्बा आहे.
तर ह्या ज्या 50 वाती आहेत तर तुम्हाला 1 तास 10 मिनिटं चालणार हा मोठा दिवा. ह्याच्यामध्ये छोटा पण आहे जो की अर्धा तास चालतो, छोटा पण आहे आणि पंती पण आपल्याकडे मिळते बरं का, 2.5 ते 3 तास चालणारे. तर हा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे आहेत ज्या ताईंना हवे हे दिवे आणि निरांजन तुम्ही दोन्ही ऑर्डरसुद्धा करू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे हे निरांजन आहेत बरं का. त्यामुळे तुम्ही निरांजन दिवा जर मागवताय तर तुम्ही हे निरांजनसुद्धा ऑर्डर करा. तर हे दोन निरांजनसुद्धा तुम्हाला तुमच्या ऑर्डरमध्ये मिळतील. त्यासोबत शंखचक्र दिव्याची भरपूर ताईंची ऑर्डर चालू आहे. शंखचक्र भगवान विष्णू व्यंकटेश्वर बालाजींचं शंख आणि चक्र, अगदी तुम्ही ह्या दिव्यामध्ये सुद्धा असे तुम्ही तुपाचे दिवे लावू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचे आमच्याकडे दिवे मिळतात. तर हे दिवे जे आहेत ते खूप छान आहेत, क्वालिटी माहिती आहे बाहेरचे US, UK, America, त्याचबरोबर दुबई, ऑस्ट्रेलिया, कॅनडा ह्या सगळ्या देशामध्ये हे दिवे आपले पोचलेले आहेत. तर तुम्ही बघताच नेहमी आपलं कुरिअर पॅकिंग करताना. त्याच्यामध्ये बघा हा छोटा दिवा आहे जो की अर्धा तास चालतो. तर ही वात एकदम तुम्हाला मी दाखवते, ही अर्धा तास चालणारी एक छोट्या वातींचा डब्बा आहे. तर ह्या 30 आहेत आणि ह्या बरोबर 50, हा 1 तास 10 मिनिटं आणि हा अर्धा तास चालतो. तुम्हाला जो तुमच्या बजेटमध्ये बसतोय अगदी तुम्ही तो खरेदी करू शकता, असं म्हणणार नाही मी. तर बघा ह्याच्यामध्ये ह्या 30 वातींचा डब्बा आहे बरं का, ह्या 30 आहेत बरोबर आणि ह्या जे तुम्ही बघताय त्याच्यामध्ये बरोबर 50 वातींचा डब्बा आहे. पंती चाराना पंत्या पण आपल्याकडे मिळतात, 2.5 ते 3 तास चालणार. त्यामुळे तुम्हाला कोणता डब्बा घ्यायचा आहे हा तुम्ही ठरवा, कारण हा 50 वाती म्हणजे 1 तास 10 मिनिटं आणि हा अर्धा तास बरोबर चालतो. तर असा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे आपल्याकडे मिळतात. त्यासोबत तुम्हाला पंतीसुद्धा आपल्याकडे मिळते बरं का, पंती तुपाची. जसं की तुम्ही लक्ष्मी मातेची सेवा करताय, गुरुचरित्र पारायण करताय किंवा एखाद्या देव तुम्हाला मंदिरामध्ये मठामध्ये दीपदान करायचं असतं तेव्हा तुम्ही ह्या पंत्या दान करू शकता, कारण ह्या पंत्या मंदिरात लावल्या जातात. तर एक ताईनी बघा कालचीच ऑर्डर बघा, एक 150 पंत्या ऑर्डर केल्यात, त्यांना एका मठात द्यायचेत, कारण रोज त्यांच्या नावाहून 4-5 पंत्या त्या मठात प्रज्वलित होतात. म्हणजे आपलं कर्म किंवा आपलं प्रारब्ध हा दीपाच्या ज्योतीसारखं जळून जातं. त्यामुळे हे दिवे तुम्ही दान करू शकता किंवा स्वतःच्या घरामध्ये रोज एक लावा. एखादी व्यक्ती घरामध्ये आजारी आहे, जे म्हणजे जन्ममृत्यूशी लढते, काही काही रोगांशी लढते, त्यांना एक सकारात्मकता, त्यांना एक पॉझिटिव्हिटी, त्या रोगाशी लढण्याची शक्ती मिळण्यासाठी सुद्धा हा दिवा प्रज्वलित केला जातो. ह्या दिव्यामध्ये खूप मोठी सकारात्मकता आहे. त्यामुळे शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या ह्या पंत्या आहेत बरं का. कारण वास्तुशास्त्रामध्ये बघा जसं की पैशाशी संबंधित आर्थिक अडचण असेल किंवा आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल तेव्हा आपल्याला बघा वास्तुशास्त्रामध्ये कोणी पंडित असो कोणी असो ते आपल्याला एक उपाय सांगतात की तुम्ही मातीच्या पंतीमध्ये तुम्ही तुपाचा दिवा लावा, त्याने माता लक्ष्मी आकर्षित होते आणि तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती होते. त्यामुळे हा दिवा तुम्ही लक्ष्मी मातेच्या सेवेसाठी शुक्रवारी मंगळवारी सुद्धा तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करू शकता. तर असंही सगळं शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचं कलेक्शन आहे. ज्या ताईंना हवे आहेत त्यांनी लवकरात लवकर हे शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे ऑर्डर करायचे आहेत. त्यासोबत बघा हे शंखचक्र दिवे तुम्ही जे बघता हे शंखचक्र दिवे हे बऱ्याचशाच ताईंना हवे आहेत, तर सध्या भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत, लवकरात लवकर ऑर्डर करा शंखचक्र दिवे. त्यासोबत बघा तर बघा, हा जो बाउल स्टँड आहे तुम्ही तो हा, तर हे ह्याचा स्क्रीनशॉट घ्या बरं का. तुपाचे दिवे ठेवण्यासाठी निरांजनाचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मला रिप्लाय करा, मेसेज करा. तर हा अन्नपूर्णा मातेचा हा बाउल स्टँड आहे. त्यासोबत बघा ह्याच्यामध्ये तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहेत आणि तांदूळ ठेवून त्याच्यावरती अन्नपूर्णा मातांना विराजमान करायचं आहे. तर हा अन्नपूर्णा स्टँड बाउल आहे किंवा ह्याच्यामध्ये अगदी तुम्ही नैवेद्यसुद्धा दाखवू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा हा अन्नपूर्णा बाउल स्टँड आहे किंवा नैवेद्य वाटी म्हणून तुम्ही ह्याचा वापर करू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची वाटी आहे, प्युअर पितळेची आहे, ब्रासची. त्यामुळे तुम्ही ही सुद्धा नक्की आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ऑर्डर करा. अन्नपूर्णा मातेची मूर्तीसुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळते. तर एकच साईज आपल्याकडे उपलब्ध आहे, भरीव आहे, चांगली आहे. काल अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावरती बऱ्याचशाच अन्नपूर्णा मातेच्या मूर्त्या बुक झालेल्या आहेत. तर हा बाउल स्टँड आणि ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. बघा, लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी लक्ष्मी मातेचे प्रिय रत्न म्हणजेच कवड्या. तर ह्याच्यात तुम्ही कवड्या बघता, ह्या तुम्ही कवड्या 7 घेऊ शकता तर किंवा 11 कवड्या घेऊ शकता आणि ह्याचं विधिवत पूजन करू शकता. ह्या पिवळ्या कवड्या आहेत, लक्ष्मी मातेला प्रिय असणाऱ्या ह्या पिवळ्या कवड्या. त्यासोबत भगवान विष्णूंना प्रिय असणारे हे गोमती चक्र, हे सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. तर ह्याची सेवा कशी करायची त्याचा व्हिडिओ मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या देत आहे, तो बघा आणि तुम्ही तशीच सेवा करा. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची दोघांची एक सोबत सेवा होते, दोन्ही भगवानाची, आपल्या आई साहेबांची पण आणि भगवान विष्णूंची पण किंवा व्यंकटेश्वर बालाजींची पण. त्यामुळे कवड्या ह्या देवपूजेमध्ये आपल्या असायलाच पाहिजेत. त्या सिद्ध करण्यासाठी दूध, केसर आणि त्याच्यावरती लक्ष्मीचा मंत्र म्हणून तुम्ही सिद्ध करू शकता. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही तो बघून नक्की सेवा करा. तर बघा, ही लवंग आहे. अष्टलक्ष्मी दिव्यासाठी बऱ्याचशाच ताईंना ही लवंग हवी होती. तर या लवंगा भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत. तुम्हाला व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून भरपूर मार्गदर्शन पण आज मिळेल. बऱ्याच त्यांचे खूप प्रश्न असतात सेवे रिलेटेड. तर दिवा घे. तर ह्याला लवंगा असं म्हणतात. तर ही लवंग जी आहे ती दिव्यामध्ये ठेवायची. तर बऱ्याच त्यांना दिवाच व्यवस्थित प्रज्वलित करता येत नाही, बऱ्याच ताईंचं तेल बाहेर येतं आणि म्हणतात दिवा गळतो. असं होत नाही, तुम्हाला दिवा नीट लावता येत नाही, कारण जेव्हा तुम्ही ज्योत लावता तेव्हा बरोबर ह्या सेंटर लावायची, तुम्ही पूर्ण अशी बाहेर वळता, त्यामुळे तेल पूर्ण असं गळतं. जर तुम्हाला तेलाचा दिवा नीट लावायला जमत नसेल तर तुम्ही अगदी ही लवंग जी आहे ती ह्याच्यामध्ये ठेवू शकता. हे बघा, अशी ठेवून तुम्ही उभा सुद्धा दिवा लावू शकता. तर हा अष्टलक्ष्मी दिवा आहे, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा आहे. तुम्ही सर्वजण ऑर्डर करताय. तर हे अष्टलक्ष्मी दिवा जो आहे त्याला अलंकारित हळदी कुंकू आणि हळदीचं लिंपणाने करायचं आहे. खूप सुंदर असा हा अष्टलक्ष्मी दीप आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर हा दिवा अष्टलक्ष्मी दीप जो आहे तो ऑर्डर करा. आणि ह्याला लवंग म्हणतात. ही लवंग सुद्धा तुम्हाला आता माझ्या तुम्ही देवपूजेमध्ये जो अष्टलक्ष्मी दिवा बघता तो हा आहे, म्हणजे हा सगळ्यात मोठ्या साईजचा अष्टलक्ष्मी दिवा आहे. माझ्या सेवेत तुम्ही बघता तो हा आहे, सगळ्यात मोठा आहे. आणि मगाशी तो दाखवला तो छोटा आहे. तुम्हाला जो पटेल तो तुम्ही घ्या.
म्हणजे तुमच्या बजेटमध्ये जो बसतो. तुम्हाला धूपदाणी पण दाखवणार आहे व्हिडिओत. हा छोटा आहे बघा, हा छोटा आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हे लवंग ठेवू शकता. हे बघा, ही अशी अगदी लवंग तुम्ही ठेवू शकता. तर तुम्हाला अष्टलक्ष्मी दिवे हवे असतील तर खालील दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर आहे 8080932488. त्याचबरोबर बघा, आदिमाया आदिशक्ती आई तुळजापूर, तुळजापूरची भवानी माता बऱ्याच ताईंचं कुलदैवत असतं, जसं की आमचं आहे. त्यामुळे तुम्ही आईसाहेबांची मूर्ती हवी असल्यास सुद्धा व्हॉट्सअपला मेसेज करा. तर खूप सुंदर अशी बघा तुळजाभवानी मातेच्या ह्या दोन मूर्त्या आहेत, ज्यांचं कुलदैवत तुळजाभवानी आहे. अख्ख्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणजे कुलस्वामिनी म्हणजेच तुळजापूरची तुळजाभवानी माता. तर त्यांची खूप सुंदर अशी मूर्ती आहे. ज्या ताईंना तुळजाभवानी मातेची मूर्ती हवी आहे त्यांनी ही ऑर्डर करू शकता. व्हॉट्सअपला मेसेज करा. ही जी आहे ह्याची जी साईज आहे ती 4 इंच आहे आणि ही आहे ती 3.5 इंच आहे. तुम्हाला जी हवी तुम्ही ती ऑर्डर करू शकता. तर बघा ह्याच्यामध्ये हे रामलल्ला म्हणजे आपले भगवान प्रभू श्रीरामांची खूप सुंदर अशी मूर्ती आहे बरं का. ह्या मूर्त्या बऱ्याचशाच ताईंनी बुक केलेल्या आहेत. तर प्रभू श्रीरामांची मूर्ती खूप सुंदर अशी आहे, कोरीव आहे तुम्ही बघू शकता आणि हसरी मूर्ती आहे, रेखीव कोरीव सुबक सुंदर अशी भगवान प्रभू श्रीरामांची मूर्ती आहे. ही मूर्ती ज्यांना हवी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर बघा तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेची सिरॅमिकमध्ये, जसं की पितळेमध्ये आहे, जसं की स्वामींच्या पितळेमध्ये पण आणि सिरॅमिक मटेरियलमध्ये पण मूर्त्या म्हणजे रेझिनमध्ये मिळतात. त्यामध्ये बघा ही तुळजापूरच्या भवानी मातेच्या खूप सुंदर आणि कलरमध्ये मूर्त्या आहेत. ज्यांना ह्या हव्या आहेत त्यांनी ह्या बुक केल्या तरीही चालतील. खूप सुंदर आहेत बरं का. ह्यांच्यावरती अलंकार आणि अभिषेक चालतो. बऱ्याच ताई विचार ह्यांच्या म्हणजे ह्या मूर्त्यांवरती ताई अभिषेक चालतो का, तर ह्या मूर्तीवरती अभिषेक चालतो. खूप सुंदर रेखीव कोरीव अशी मूर्ती आहे. बघा ही तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेची मूर्ती आहे, खूप सुंदर अशी, बऱ्याचशाच ताईंना हवी आहे. बघू शकता आईसाहेबांची रेखीव कोरीव साक्षात बसल्या जिवंत प्रतिमा असल्यासारखं वाटतं. तरी बघा नथ आहे, अलंकार आहेत, खूप सुंदर अशी मूर्ती आहे बरं का. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ही मूर्ती ऑर्डर करा. खूप सुंदर क्वालिटीची मूर्ती आहे बरं का. ह्याला बघा ह्यांना सुद्धा नथ घातलेली आहे, छान ग्रीन साडी आहे. खूप सुंदर क्वालिटीच्या तुळजापूर तुळजाभवानी मातेच्या मूर्त्या आहेत. जसे की स्वामींची माझ्या देवघरामध्ये तुम्ही 1 फुटाची मूर्ती बघता, सेम त्याच्यामध्येच ही आईसाहेबांची मूर्ती आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा आणि बुक करा. ह्याचं वजन जे आहे ते जवळपास 3.5 ते 4 किलो आहे, खूप हेवी आहे. जशी स्वामींची आपल्या मूर्ती आहे 1 फुटाची, त्यामध्ये 1 फूट कमान आहे बरं का, 1 फूट मूर्ती आहे कमानीसोबत. तर ज्यांना ही हवी आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण ह्याचा बेससुद्धा खूप मोठा आहे, तुम्ही बघू शकता. सेम स्वामींची 1 फुटाची मूर्ती मोठी आहे, त्याच बेसमध्ये, त्याच साईजमध्ये, त्याच आकारामध्ये तुळजापूरच्या आईसाहेबांच्या ह्याच्यामध्ये ग्रीन कलर आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला असा ग्रीन कलरसुद्धा मिळेल. ह्या कलरमध्ये जो हा पिंक कलर तुम्ही बघताय, राणी कलर गुलाबी, ह्याच्यामध्ये तुम्हाला हिरवा कलरसुद्धा मिळेल. तर अशा आईसाहेबांच्या मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हव्या त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून ह्या आईसाहेबांच्या मूर्त्या बुक करा.
तर अशा या देवी देवतांच्या मूर्त्या आपल्याकडे सगळ्या मिळतात. तुळजापूरच्या आईसाहेबांची मूर्ती तुम्ही बघितली, किती कोरीव, रेखीव आणि सुबक आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ह्या मूर्ती ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा, धूप वगैरे लावण्यासाठी प्युअर मार्बलचे स्टँड आहे, खूप सुंदर आणि छान क्वालिटी आहे. ज्या ताईंना हव्या त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. त्याचप्रमाणे झुबो कॉईन, रोज कॉईन ठेवण्यासाठी जे काही पेपर्स असतात कलर्समध्ये ते सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. ते सुद्धा तुम्ही लवकरात लवकर ऑर्डर करण्याचा प्रयत्न करा, कारण तुम्हाला माहिती आहे भरपूर गोष्टी आवडतात पण तुमचा रिप्लाय, आता तुम्ही मेसेजवरती बोलता की ताई रिप्लाय मिळत नाही. आता रिप्लायला खास आपल्याकडे 2-3 टीम आहे, त्यामुळे रिप्लाय तुम्हाला प्रत्येक ह्याचा इन्स्टंट मिळणार. पण जेव्हा बुकिंग करता, मेसेज करता, त्यावेळेस तुम्ही म्हणजे तुम्ही जे काही गोष्टी घेता त्या आयटमचा तुम्हाला एक लिस्ट बनवायची की मला हे एक हवं आहे, हे एक हवं आहे, ह्याची प्राईस, अगरबत्ती वगैरे. त्यासोबत तुम्ही ह्याच्या प्राईस तुम्ही जेव्हा घेता त्यासोबत तुम्हाला काय करायचं आहे की तुमचा ॲड्रेस पिनकोड पाठवायचा आहे, जेणेकरून ॲड्रेस पिनकोड पाठवल्यावरती तुम्हाला शिपिंग चार्ज सांगितलं तर तुमची ऑर्डर जी आहे ती फास्ट बुक होते. तर आता तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची वस्त्रसुद्धा बघायला मिळतील. त्याचबरोबर स्वामींची तुम्हाला जे काही अत्तर वगैरे आहे ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. काकू तर बघू शकता, हे मगाशी व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं तुम्ही, स्वामींची ही शॉल आहे 1 फूट मूर्तीची, कंता टोपी आणि शॉल. तर हा जो कलर आहे तो येल्लो कलर आहे, स्वामींचा आवडता येल्लो कलर म्हणजे पिवळा कलर. 1 फूट मूर्तीचं वस्त्र आहे. त्याचबरोबर बघा खूप सुंदर असा तुम्ही आत्ताच्या ताईंची जे बुकिंग केलं त्या शॉल दाखवते पहिल्यांदा. रत्नागिरीच्या ताईंची बुकिंग आहे मूर्तीची, त्यांनी ही एक शॉल घेतली आहे. तरी पर्पल कलरची खूप सुंदर अशी शॉल आणि खूप सुंदर अशी ही पर्पल कलरची कंता टोपी. तर खूप गोड आणि छान आहेत बरं काही वस्त्र, आणि मार्केटपेक्षा कमी किमतीमध्ये एक सेवा म्हणून आम्ही या सगळ्या गोष्टी देतो. कारण काय होतं, आपल्या माध्यमातून किंवा निमित्त मात्र आपण असतो, स्वामींनी प्रत्येकाची एक रोजगार निर्मिती केलेली आहे. त्यामुळे ताई ज्या शिवतात त्यांना स्वामींच्या वस्त्रांचं सेवेचं कार्य मिळालेलं आहे. खूप सुंदर असे त्या वस्त्र शिवतात, तर त्यांनी छान वस्त्र बनवलेत. तर ही जी आहे ती पर्पल कलरची शॉल आणि कंथा टोपी आहे. त्यासोबत बघा व्हाईट कलर म्हणजे स्वामींच्या सात वार असतात, 7 वारांचे 7 रंगाचे 7 वस्त्र. तर ही व्हाईट कलरची शॉल आणि कंथा टोपी आहे. व्हाईट कलर म्हणजे पांढऱ्या कलरची शॉल आणि सुंदर अशी कंथा टोपी. त्यासोबत बघा ग्रीन कलर, हा ग्रीन कलर आहे, ग्रीन कलरची शॉल आणि कंथा टोपी. हा सुद्धा कलर खूप सुंदर आहे. 7 वारापैकी रंगापैकी हा एक रंग आहे. त्यासोबत बघा हा लाल कलर आहे, तुम्ही बघू शकता. ह्या सगळ्या ज्या 7 रंग दाखवते ते ताईंच्या ऑर्डरचे आहेत रत्नागिरीच्या, पण हे कलर आमच्याकडे भरपूर आहेत स्टॉकमध्ये, त्यामुळे तुम्ही बिनधास्त ऑर्डर करा. तर हा जो कलर आहे तो रेड कलर आहे, हा सुद्धा ताईंचा बुकिंगचा आहे. त्याच्यामध्ये बघा हा मोरपंखी कलर, मोरपिशी कलर बऱ्याच ताईंना आवडतो, तर हा मोरपंखी कलर आणि त्यासोबत ही कंता टोपी सुंदर अशी. त्याचबरोबर बघा हा एक वाईन कलर आहे आणि वाईन कलरला खूप सुंदर अशी कंता टोपी आहे, वाईन कलर. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि गोड हा वाईन कलर आहे.
त्यासोबत बघा हा एक कलर आहे जो की रॉयल ब्ल्यू आहे आणि कंता टोपी डिझायनर. तर हा एक कलर आहे 1 फूट स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीसाठी. तर त्याच्यामध्ये बघा प्युअर पैठणी, प्युअर पैठणीमध्ये बघू शकता हा वाईन कलर आणि खूप सुंदर अशी बघा काटाच्या बॉर्डरची कंता टोपी आहे, वाईन कलर. त्याच्यामध्ये बघा एक ग्रीन कलर आलेला आहे, म्हणजे हा सुद्धा ग्रीन कलर खूप सुंदर आहे आणि कंता टोपी. त्यासोबत आता जो तुम्ही बघितला त्याचमध्ये हा रॉयल ब्ल्यू कलर आणि कंता टोपी. प्युअर पैठणीच्या वस्त्रांचा स्क्रीनशॉट घ्या, बऱ्याच त्यांचे बुकिंग होते प्युअर पैठणी. त्याचबरोबर बघा हा एक कलर आहे खूप सुंदर असा navy blue colour, navy blue colour खूप सुंदर असा आहे, हा सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर बघा खूप सुंदर असा हा सुद्धा आहे बघा ब्रॉकेट आहे आणि याला पैठणीची टोपी आहे. तर हा धूपछाव कलर आहे, म्हणजे फिरता कलर आहे. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा गुलाबी कलर म्हणजेच पिंक कलर आणि पिंक कलरला सुंदरशी ही कंता टोपी. तर स्वामी समर्थ महाराजांच्या 1 फूट मूर्तीचे हे वस्त्र आहेत. त्यासोबत बघा म्हणजे तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, जो हवा तो घ्या, नसेल तर कलर सेम असेल फक्त डिझायनिंग वेगळं असेल तर ऑप्शन ठेवून बुकिंग करा. तर सुंदर असा स्वामींचा हा सुद्धा एक गुलाबी पिंक कलर आहे आणि त्याची ही कंता टोपी. त्याचबरोबर बघा स्वामींचा आवडता ऑरेंज कलर म्हणजे आंबा कलरची टोपी आहे, ही बघू शकता तुम्ही, आंबा कलरची टोपी आणि ग्रीन कलर कॉम्बिनेशन आहे याला. कंता टोपी आणि शॉल AkkalkotshriSwamiSamarth महाराजांचे हे वस्त्र आहेत. त्यासोबत बघू शकता खूप सुंदर असा हा कलर आहे, ह्याला धूपछाव कलर म्हणतात. तर छान अशी टोपी आणि हा सुद्धा कलर खूप गोड आहे. त्याचबरोबर बघा पुन्हा एकदा वाईन कलर आणि त्याला अशी बॉर्डरची काटाची डिझाईन कंता टोपी. तर अशा हे स्वामी समर्थ महाराजांचे प्युअर पैठणी आणि डिझायनर वेल्वेटचे वस्त्र आहेत, तुम्ही ते लवकरात लवकर ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा हा एक कलर आहे जो दाखवला आंबा कलर, स्वामींचा आवडता प्युअर पैठणी. त्यासोबत स्वामी समर्थ महाराजांना आवडणारा ओरिजिनल हिना अत्तर आपल्याकडे मिळतो, ओरिजिनल हिना अत्तर फक्त आपल्याकडे मिळतो. तर हा अत्तर जो आहे तर स्वामी समर्थांच्या मूर्त्या काही काहींच्या रेझिनच्या आहेत, काहींच्या फायबरच्या आहेत, म्हणजे भरपूर मटेरियलमध्ये मूर्त्या असतात, प्रत्येकाच्या पितळ किंवा धातूच्या नसतात. अशा वेळी असं तुम्हाला अत्तर ह्या फुलाला लावायचं आहे आणि हे फुल स्वामींसमोर ठेवायचं आहे, कारण मूर्तीला डाग वगैरे पडू नये म्हणून. पण आपल्याकडलं अत्तर चांगलं आहे, नॅचरल आहे, ओरिजिनल आहे, हे हिना अत्तर आहे, तुम्ही हे सुद्धा आपल्याकडं ऑर्डर करू शकता. तर त्याच्याबरोबर बघा तुम्हाला माता लक्ष्मीच्या सेवेसाठी आता भगवान विष्णूंना प्रिय असणार आहे केवडा अत्तर, भगवान विष्णूंना प्रिय असणार आहे केवडा अत्तर. तुम्ही श्रीयंत्राला सुद्धा लावा, मी प्रत्येक सेवेत सांगते, श्रीयंत्राला सुद्धा तुम्ही हे अत्तर लावू शकता. त्याचसोबत बघा भगवान विष्णूंना प्रिय असणारा ते केवडा झाला, हा मारवा, मारवा अत्तर आपल्या स्वतःला सुद्धा आपण लावू शकतो. किंवा आपला विनस म्हणजे जो आपला शुक्र असतो, जसं की आपल्या आयुष्यामध्ये नोकरी मिळत नाही, मिळाली नोकरी तर टिकत नाही, किंवा त्या नोकरीमध्ये प्रमोशन होत नाही, किंवा आपण जे काही काम करतो त्याच्यामध्ये आपल्याला उत्सुकता नसते, कायम नकारात्मकता मनामध्ये भरलेली असते. तर त्यावेळेस काय होतं, आपलं शुक्रबळ कमी पडतं किंवा समोरचा व्यक्ती आपलं मत आहे तो ऐकत नाही किंवा आपल्याला आपलं मत पटवून देता येत नाही, असे सुद्धा बरेचसेच वर्गाचे प्रॉब्लेम्स आहेत. तर त्यांनी काय करायचं, आपला शुक्र तो बलवान बनवायचा, त्याला स्ट्रॉंग बनवायचा. तर हा शुक्र पर्वत आहे, हाताचा दिसतोय का तुम्हाला?
हा जो हाताचा औरा दिसतो हा शुक्र पर्वत आहे. ह्याच्यावरती तुम्हाला अत्तर लावायचं आहे. शुक्राय नमः, शुक्राय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. तर ह्याच्यावर तुम्ही कोणते अत्तर लावा, मारवा लावा, गुलाब लावा, केवडा लावा किंवा मोगरा लावा. त्यामुळे आपला शुक्र पर्वत आहे तो खूप स्ट्रॉंग होतो, आपला हा विनस खूप स्ट्रॉंग होतो आणि आपल्याला काय ज्या गोष्टी हव्या त्या तुम्हाला मिळायला सुरुवात होते आणि त्याचे रिझल्ट खूप चांगले मिळतात. पण हा कंटिन्यू तुम्ही 40 दिवस करून बघा, तुम्हाला सुद्धा तुमच्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये, उद्योगामध्ये तुम्हाला सुद्धा प्रगती दिसेल किंवा तुमचं जे काही बोलायचं स्किल आहे त्याच्यामध्ये पण कितीतरी पटीने बदल झालेला तुम्हाला जाणवेल. त्यामुळे हा जो आपला गुरु पर्वत म्हणजे शुक्र पर्वत आहे त्याला ॲक्टिवेट करण्यासाठी तुम्हाला हा अत्तर लावायचा आहे. शुक्राय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. तर हा शुक्र पर्वत आहे पूर्ण, ह्याच्यावर आपण माउंट काढतो, स्वस्तिक काढतो, शुभ अंक 6 लिहितो, कारण सक्सेसचा तो अंक असतो. त्यामुळे तुम्ही हे सुद्धा करू शकता, सक्सेसफुल तुमचा बिझनेस, तुमची लाईफ होण्यासाठी. त्यासोबत बघा हा कस्तुरी अत्तर आहे आपल्याकडं. हे माता लक्ष्मीला प्रिय असणारे कस्तुरी अत्तर आहे. त्यांच्या सेवेमध्ये कस्तुरी अत्तर नक्की माता लक्ष्मीला लावा किंवा एखाद्या फुलाला लावून मंत्रपुष्पांजली सुद्धा फुलाची करू शकता. त्यासोबत बघा चंदन, भगवान विष्णू, भगवान तिरुपती बालाजींना किंवा दत्तगुरूंना आवडणारा चंदन अत्तर हा सुद्धा आपल्याकडे मिळतो. त्यासोबत देवपूजेला लागणारा मोगरा अत्तर आणि स्वतःला सुद्धा आता आम्ही कोणते परफ्यूम वगैरे महागडे घेत नाही, मी स्वतः सध्या यूज करते ते मोगरा अत्तर एक आहे आणि त्यासोबत रोज अत्तर आणि केवडा अत्तर, हे 3 अत्तर मी स्वतः यूज करते कारण खूप छान क्वालिटीचे आहेत. आणि चंदन अत्तर स्वतःला सुद्धा आपण हे अत्तर देवांसोबत, देवांचे वेगळे घ्या आणि स्वतःला लावण्याचे वेगळे घ्या, हे आपण सुद्धा यूज करू शकतो, खूप छान आहेत. त्यासोबत बघा हा मारवा, कस्तुरी सगळे अत्तर आपल्याकडे मिळतात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पूजा साहित्य हवे असल्यास खालील दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला अगदी घर बसल्या घरपोच पूजा साहित्य मिळेल. त्यासोबत रिप्लाय मिळत नव्हते असे भरपूर कमेंट होते. खास रिप्लायला आपल्याकडं स्टाफ आहे, त्यामुळे तुम्ही रिप्लाय मेसेज करा, तुम्हाला त्या मेसेजला रिप्लाय आन्सर मिळेल. फक्त मेसेज जे हवं त्या प्रोडक्टची लिस्ट आणि ॲड्रेस, पिनकोड पाठवा. काही दिवसामध्ये वेबसाईट लॉन्च होते, कारण वेबसाईटचं काम भरपूर वाढले, कारण वेबसाईट बनवणं म्हणजे सोपं नसते, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. तर काही दिवसामध्ये वेबसाईटचं काम होतंय, अगदी तुम्ही त्याच्यावरती ऑर्डर आणि बुकिंग करू शकता. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.